बांगलादेशातील हिंदू बांधवांवर होणाऱ्या अत्याचाराविरोधात शिवसेना ठाकरे गटाकडून yavatmalच्या दत्त चौकात धरणे आंदोलन करण्यात आले. तसेच बांगलादेशाचे पंतप्रधान मोहम्मद युनुस यांच्या प्रतिमेला जोडे मारून जाहीर निषेध करण्यात आला. तेथील हिंदू वरील होत असलेला अत्याचार थांबला पाहिजे यासाठी केंद्र सरकारने यामध्ये हस्तक्षेप करून बांगलादेशाविरोधात कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी शिवसैनिकांनी यावेळी आंदोलनाद्वारे केली आहे. यावेळी यवतमाळ विधानसभेचे नवनिर्वाचित आमदार बाळासाहेब मांगुळकर यांनी या आंदोलनात भेट देऊन भाजप सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी करत निषेध व्यक्त केला.
की हजारो हिंदूंचा तिथे नरसंहार झालेला आहे, तिथे लोक मारल्या जात आहे, पण ही सरकारची जबाबदारी तिथल्या की त्यांनी थांबवलं पाहिजे, परंतु सरकारच याला पाठिंबा देत आहे. मोहम्मद युनुस काळजीवाहू पंतप्रधान याचा आम्ही जाहीर निषेध करतो. ते याला पाठिंबा देऊन हिंदूचा नरसंहार घडवत आहेत आणि हे कुठेतरी थांबलं पाहिजे. याकरिता जिल्हा शिवसेनेने धरणे आंदोलन घेतलं आहे. आमची मागणी आहे की केंद्र सरकारने, हिंदुस्थानच्या केंद्र सरकारने यामध्ये तातडीने हस्तक्षेप केला पाहिजे, वेळप्रसंगी लष्करी हस्तक्षेप केला पाहिजे, तेथील बांगलादेशातील हिंदूचा नरसंहार थांबवला पाहिजे.